निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात काही केसेसचा त्यात समावेश नाही, काही प्रॉपर्टीचा समावेशही त्यात केला नाही. वास्तविक पाहता निवडणूक आयोगाने त्याबाबत निर्णय घ्यायला हवा होता, मात्र तो झाला नाही. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणिती शिंदे या भाजपात गेल्याशिवाय राहणार नाहीत, असा दावा वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सोलापुरात माध्यमांशी बोलताना केला. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांची काल सोलापुरात सभा झाली. सभेनंतर ते सोलापूर मुक्कामी होते. सकाळी त्यांनी सोलापुरातील माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी भाजपवर जोरदार हल्ला केला. ते पुढे म्हणाले की संविधान बदलणे हा भाजपाचा प्लॅन आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या पतीने दिलेल्या मुलाखतीत संविधानावर भाष्य केले होते. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी भाजपा सत्तेत आला तर संविधान रद्द करतील असे सांगितले होते. त्यामुळे मोदी सातत्याने संविधान बदलणार नाही असे सांगत असले तरी संविधान बदलणे हा भाजपाचा गेम प्लॅन असल्याचे आंबेडकर यांनी सांगितले.